प्रियांनो, आत्मिक व्यक्तीच्या प्रवासाबद्दल मी कालच्या दिवशी तुम्हाशी बोललो आहे. जन्मापासून ज्या प्रवासाला सुरुवात होते तो मृत्यूसह समाप्त होतो. जन्मापासून आपल्या मृत्यूपर्यंत त्या दरम्यान आपला जो प्रवास चाललेला असतो तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपण जे पावलं टाकत आहोत ते देवाच्या इच्छेप्रमाणे नसतील तर ते किती धोकादायक ठरू शकतात हे कालच्या दिवशी आपण शमशोनाच्या जीवनाद्वारे शिकलेलो आहोत. शमशोन हा एक विशेष असा व्यक्ती होता. विशेष कार्यासाठी तो जन्मला. जन्माच्या अगोदरच शमशोनाच्या जीवनाविषयी देवाकडे एक मोठी अशी योजना होती. ही गोष्ट त्याच्या आईला देखील सांगण्यात आली. ज्या विशिष्ट कार्यासाठी शमशोनाचा जन्म झाला होता त्यात तो टिकून राहिला नाही. मनाला वाटेल तिकडे जाण्याची शमशोनाला सवय लागली आणि शेवटी शत्रूंच्या हातामध्ये शमशोन सापडला आणि दुर्दैवी मृत्यू त्याला आला. जेव्हा शमशोनाचा मृत्यू झाला तेव्हा त्याचं वय जवळपास चाळीस वर्षांचं होतं असं बायबलच्या विद्वानांचं एक मत आहे. शमशोन जेव्हा मृत्यू पावला तेव्हा त्याचं वय चाळीस वर्षांचं होतं. अतिशय लवकर, खूपच अकाली असं मरण शमशोनाला का आलं? आणखी एक व्यक्ती बायबलमध्ये आहे, त्याचं नाव आहे शलमोन राजा. शलमोन राजा जेव्हा राज्य करण्यासाठी राजगादीवर बसला तेव्हा त्यावेळेला त्याचं वय हे जवळपास सतरा ते अठरा वर्षांच्या दरम्यान असेल असं बायबलच्या विद्वानांचं मत आहे. त्याने जेव्हा आपल्या राज्याला सुरुवात केली, अद्भुत रीतीने त्याची सुरुवात झाली, परंतु त्याचं शासन स्थिर झाल्यानंतर तो चुकीचे पावलं टाकू लागला. तो त्याच्या डोळ्यांना आणि आपल्या देहाला कंट्रोलमध्ये ठेवू शकला नाही व त्यामुळे त्याच्या डोळ्यांना जी मुलगी चांगली वाटली तिला आणून त्याने त्यांच्याशी विवाह केला, त्यांच्यासोबत तो राहिला. त्यामुळे परमेश्वराचा क्रोध भडकला आणि त्याला दंड भोगावा लागला. चाळीस वर्षांचं राज्य केल्यानंतर देवाच्या काही दासांचं असं मत आहे की त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. जर त्यानुसार बायबलच्या विद्वानांच्या म्हणण्यानुसार चाळीस वर्षांचं राज्य केल्यानंतर जर त्याचा मृत्यू झाला तर त्याचं वय किती राहिलं असेल तुम्हाला माहीत आहे का? केवळ सत्तावन्न वर्ष त्याचं वय राहिलं असेल. चाळीस वर्षांच्या अतिशय कमी वयामध्येच शमशोनाला आलेल्या मरणाचं कारण काय माहीत आहे? त्याने घेतलेले चुकीचे निर्णय. त्याचे डोळे आणि त्याचं शरीर त्याच्या कंट्रोलमध्ये नव्हतं, यामुळे शमशोनाचा लवकर मृत्यू झाला.
शल्मोनाचे डोळे आणि त्याचं शरीर त्याच्या कंट्रोलमध्ये राहिलं नाही. यामुळे एवढा महान ज्ञानी होता तरी देखील अज्ञानामुळे त्याचे डोळे बंद होऊन वृद्धकाळामध्ये पोहोचण्याच्या पूर्वीच त्याचा मृत्यू झाला असं बायबलच्या काही विद्वानांचं मत आहे. भले काही असो, प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या जीवनामध्ये जर आपण परमेश्वराच्या विरोधामध्ये जाऊन जर पाऊल टाकू तर ते आपल्या आयुष्यासाठी चांगलं नाही, हे सत्य आहे. यामुळे आपण जेव्हाही तुम्ही घरातून बाहेर पडाल तेव्हा प्रत्येक वेळी प्रार्थना करा. वचन सांगतं, हे देवा, माझ्या पावलांना तू आपल्या वचनामध्ये स्थिर कर. सदोतीसाव्या स्तोत्रामध्ये हे वचन आपल्याला दिसतं. पहा तेविसावे वचन, मनुष्याची पावले परमेश्वराकडून स्थिर केली जातात आणि त्याचा मार्ग त्याला प्रिय असतो. मनुष्याच्या पावलांना देवाने स्थिर केलं पाहिजे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपण आपल्या मुलांना रिमोटची कार विकत घेऊन देत असतो. जेव्हा त्यांना रिमोट कार घेऊन देतो तेव्हा ती कार आपण मुलांच्या हातात देतो, त्यांना ती कार चालवण्यास सांगतो. त्या रिमोटने जे बटन दाबल्या जाईल त्या दिशेने ती कार जात असते. जर समोर पाठवलं तर समोर जाईल, राईटकडे जर पाठवली तर राईटकडे जाणार, लेफ्टला पाठवलं तर लेफ्टकडे जाणार, ब्रेक लावला तर ती थांबणार. कारण की रिमोटचा जो कंट्रोल असतो तो आपल्या हातामध्ये असल्या कारणाने रिमोट कंट्रोलनुसारच ती कार पाहिजे तिकडे मागे किंवा पुढे तुम्हाला जिकडे पाहिजे तिकडे नेता येते. एक खरा आत्मिक विश्वासणारा आपलं जीवन देवाच्या हातात सोपवून देत असतो. खरा आत्मिक व्यक्ती म्हणत असतो, देवा तूच माझा चालक हो, देवा तूच माझा पुढारी होऊन मला चालव. देवाच्या इच्छेप्रमाणे चालण्यासाठी तो पूर्ण समर्पण करतो. परंतु असं न करता देवा मी केवळ रविवारी तुला समर्पित होईल आणि सोमवार ते शनिवारपर्यंत माझ्या मनमर्जीने जगेल, असं जर तुम्ही वर्तन कराल तर तुमचं जीवन व्यवस्थित राहणार नाही. आपल्या जीवनाचा प्रवास आणि आपली पावले देवाच्या इच्छेने टाकली तर, चालविल्या गेली तर ते आपल्या जीवनासाठी चांगलं आहे. नीतिसूत्रेचं पुस्तक चौथा अध्याय पंचवीस वचनात म्हटलं, माझ्या मुला तुझे डोळे नीट पुढे पाहोत आणि पुढे आपल्या पायांची वाट सपाट कर. तुम्ही बारकाईने पाहिलं का? आपले डोळे नीट असले पाहिजेत. माझ्या मुला तुझे डोळे नीट पुढे पाहोत, इकडे तिकडे पाहत असून वाकड्या नजरेने असू नये. व पुढे काय म्हटलं आहे? तुझ्या पापण्या तुझ्या पुढे सरळ राहो. चोरांसारखं इकडे तिकडे पाहू नका. काही लोक चोरांसारखी नजर टाकतात, पुढे पाहत असल्यासारखं ते भासवतात, परंतु वास्तविक ते पुढे पाहत नसतात.
वाकडी नजर फेरून चोरांसारखं पाहू नका. पाहायचं असेल तर सरळ पहा. अशी वाकडी नजर का ठेवावी? चोरांसारखं आपण का पाहायचं? तिरक्या नजरेने का पाहायचं? इशारा देत असल्यासारखे डोळे का मिचकवायचे? आपले डोळे सरळ असले पाहिजेत. तुमचे डोळे जर व्यवस्थित असतील तर तुमचे पाय देखील स्थिर राहतील. लक्षात आलं का? तुमचे डोळे जर नीट असतील तर तुमचे विचारही चांगले राहतील. जर तुमचे विचार चांगले राहिले तर तुमचं शरीर चांगलं राहील. जर तुमचं शरीर चांगलं राहील तर तुमचे पाय चांगले राहतील. पहिलं डोळ्यांविषयी येथे सांगून त्यानंतर पावलांबद्दल येथे सांगितलेलं आहे. पहिलं, तुमचे डोळे हे शुद्ध असले पाहिजे, ते नीट असले पाहिजेत. चोरांसारखं पाहणं, वाकड्या नजरेने पाहणं, तिरक्या नजरेनं पाहणं हे चांगलं नाहीये. त्यानंतर पुढे काय म्हटलं आहे चला पाहू. आपल्या पायांची वाट काय म्हटलं आहे? सपाट कर. तुझे सर्व मार्ग निश्चित असोत. तू उजवी डावीकडे वळू नकोस. दुष्कर्मामधून तू आपले पाऊल काढ. काय म्हटलं? दुष्कर्मातून आपले पाऊल काढ. प्रियांनो, बायबल काय सांगत आहे की दुष्कर्माच्या वाटेने चालू नकोस. तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या भविष्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी जी गोष्ट संकट घेऊन येऊ शकते त्या मार्गाने तुम्ही जायचं नाहीये. तुमचे पावलं तुम्ही जपून टाकायचे आहेत. कित्येक वेळा घरातील आई वडील असं बोलत असतात, काय खरं तर याचे पाय ना, याचे जे पाय आहेत ते अजिबात स्थिर राहत नाही, अजिबात टिकत नाहीत, त्याचे पाऊल टिकत नाही. काही स्त्रियांकडे पाहून देखील म्हटलं जातं, तिचे पाय घरामध्ये अजिबात टिकत नाहीत. काही माणसांकडे पाहून यांचे पाय अजिबात घरात टिकत नाहीत. पाऊल स्थिर नसणारे पुरुष असतील किंवा स्त्रिया असतील, घरातील मुलं असतील किंवा मुली असतील, जर तुम्ही पाऊल स्थिर ठेवू शकत नाहीत तर ऐका, तुम्ही एक मोठं संकट ओढावून घ्याल. आज आपण आपल्या चाल चलवणुकीला सुरक्षित असं ठेवायचं आहे. हीच परमेश्वराची इच्छा आहे. त्या काळी शमशोनाची वर्तणूक चांगली नव्हती, यामुळे त्याचं अंथरूण देखील शुद्ध नव्हतं. पुन्हा मी सांगत आहे, तुमचं आचरण व अंथरूण हे शुद्ध असावं. तुमचे डोळे व शरीर हे शुद्ध असावं. तुमचं वर्तन चांगलं नाही तर अंथरूण शुद्ध राहणार नाही. डोळे शुद्ध नाहीयेत तर शरीर शुद्ध राहणार नाही. आणखी एका व्यक्तीला मी तुम्हा समोर आणतो. चला, शमूएलाचे पहिले पुस्तक एकविसाव्या अध्यायातील सुरुवातीचे काही वचने मी वाचत आहे.
दावीद नोब येथे अहिमलेख याजकाकडे आला तेव्हा अहिमलेख थरथर कापत दावीदाला सामोरा येऊन म्हणाला, तुम्ही एकटेच का? तुमच्याबरोबर कोणी मनुष्य नाही? दावीद अहिमलेख याजकाला म्हणाला, राजाने मला काही कामगिरीवर पाठवले आहे आणि मला सांगितले आहे की ज्या कामगिरीवर मी तुला पाठवित आहे आणि जी आज्ञा मी तुला देत आहे तिच्याविषयी कोणाला काही कळू देऊ नकोस. प्रियांनो, दावीद पळून जाऊन अहिमलेख नावाच्या याजकाकडे तो गेला. दावीद हा युद्धवीर होता. तो राजा बनणार होता. देवाकडून ऑलरेडी त्याला राजा म्हणून अभिषेक करण्यात आलेला होता. तो राजाचा जावई होता. असा हा व्यक्ती एक दिवस अचानकच एकटाच अहिमलेखाकडे गेला. जेव्हा तो एकटाच अहिमलेखाकडे जाऊन पोहोचला तेव्हा एकटा आलेल्या दाविदाकडे पाहून अहिमलेखाला आश्चर्य वाटलं. आश्चर्यचकित होऊन काय म्हटलं माहितीये? तुम्ही एकटेच का आला आहात? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्यात काही लोक काही जागेंमध्ये एकटेच जातात. मी विचारत आहे, तुम्ही कोठे एकटेच जाण्याची आशा बाळगत असता? कोणत्या ठिकाणी तुम्ही एकटेच राहू इच्छित असता? जेव्हा घरी कोणीही नसतं, लगेचच आपल्या घराला कुलूप लावून, लगेचच बाईकची चावी हाती घेऊन, लगेच घाईने आपली कार स्टार्ट करून, लगेच घाईघाईने ऑफिसमधील आपलं काम सर्व पटकन उरकून, लगेच घाईने ऑफिसमधून बाहेर पडून, लगेचच घाईने कॉलेजमधून बाहेर पडून, लगेचच तुम्ही बस पकडून, लगेचच ऑटो पकडून तुम्ही एकटे कोठे जात असता? काय करण्यासाठी तुम्ही जात असता? कोणासाठी तुम्ही जात असता? कोणत्या गोष्टीसाठी जात असता? एकदा जरा विचार करा. तुम्ही एकटे असता तेव्हा सैतान तुमची परीक्षा घेतो, ही गोष्ट तुम्ही विसरू नका. हव्वा जेव्हा एकटी होती तेव्हा सैतानाने तिला परीक्षेत पाडलं. योसेफ एकटा असताना सैतानाने योसेफाची परीक्षा घेतली. शमशोन जेव्हा एकटा होता तेव्हा त्याला परीक्षेत पाडलं. दावीद जेव्हा एकटा होता तेव्हाच तो परीक्षेमध्ये पडला. एकांतामध्ये राहून येशू ख्रिस्त जेव्हा उपवास व प्रार्थना करत होता तेव्हा सैतानाने येऊन येशू ख्रिस्ताची देखील परीक्षा घेऊ पाहिली. म्हणजे जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा सैतान येऊन तुम्हाला बळजबरीने परीक्षेमध्ये पाडण्याचा प्रयत्न करत असतो. मी विचारतो, तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही कसे असता? खरी आत्मिकता ही लोकांच्या समोर नसते. तुमची खरी आत्मिकता लोकांच्या समोर बाहेर दिसून येऊ शकत नाही. तुम्ही एकटे असता तेव्हाच तुमची खरी आत्मिकता ही दिसून येत असते. जेव्हा घरामध्ये कोणीही नसतं, पाहण्यासाठी कोणी नसतं, तेव्हाच तुमचं खरं स्वरूप बाहेर प्रगट होत असतं. तुमचा स्वभाव कसा आहे, तुमचे विचार कसे आहेत, तुमची आत्मिकता कशी आहे, तुमच्यात किती पवित्रता आहे, तुम्ही सहजपणे कशाच्या आहारी जाता, कोणत्या पापाच्या अधीन होता, हे तुमच्यापेक्षा अधिक सैतानाला चांगलं ठाऊक आहे. यामुळे तुम्ही कधी एकटे हाती लागता, कधी एकटे सापडता याची सैतान वाटच पाहत असतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा सावध राहा. तोच वेळ सैतानासाठी अनुकूल असा वेळ आहे. तीच त्याच्यासाठी योग्य वेळ आहे. तुम्ही सहजपणे सैतानाच्या आहारी जाल अशी ती वेळ आहे. शमशोनासारखा बलवान व्यक्ती देखील जेव्हा तो एकटा होता तो मुलीच्या जाळ्यामध्ये अडकला. दाविदासारखा महान राजा देखील जेव्हा एकटा होता तेव्हा आंघोळ करणाऱ्या स्त्रीकडे पाहून तो पतन पावला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही काय करता? जेव्हा तुम्ही एकटे असता त्या वेळेदरम्यान परमेश्वर मला पाहत आहे अशी सावधगिरी बाळगून जगाल तर किती चांगलं राहील. योसेफ एकटा असताना फारोची पत्नी म्हणाली, चल माझ्यासोबत पाप कर. असं जेव्हा परीक्षेत पाडलं, तिने दबाव टाकला, तेव्हा योसेफ काय म्हणाला? एवढी मोठी दुष्टता करून मी देवाचा अपराधी कसा बनू? तुला असं वाटत आहे की आपण घरामध्ये एकटे आहोत, तुझा पती तुझ्या सोबत नाही, परंतु मी देवाच्या सोबत आहे आणि देव माझ्या सोबत आहे. तो देव माझ्या सोबत असताना मी त्या देवाच्या विरोधामध्ये पाप कसं करू? त्या पापापासून, पापाला प्रवृत्त करणाऱ्या त्या स्त्रीपासून योसेफ पळू शकला. याचं कारण असं आहे की खरोखर योसेफ हा एकटा नव्हता, त्याच्यासोबत परमेश्वर आहे अशा प्रकारच्या विश्वासाने त्याला पाप करण्यापासून निश्चित रोखून ठेवलं. मी विचारत आहे, एकटे असताना तुम्ही काय करत असता? त्या दिवशी अहीमलेखाने हाच प्रश्न विचारला. कोणता प्रश्न त्याला विचारला? दावीद, तुम्ही एकटे का आहात? कदाचित आज देव तुम्हाला देखील विचारत आहे, जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही एकटे असता तेव्हा कोणते विचार तुम्ही करता? तुम्ही काय करू पाहत असता? कोणत्या कल्पना करत असता? तुम्ही काय पाहत असता? जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही कसे असता? यामधूनच तुमची जी खरी आत्मिकता आहे ती एकटेपणामध्येच समजून येत असते. दावीद जेव्हा तिकडे गेला, काय देवाची परवानगी घेऊन गेला होता का? देवाला सांगून गेला असं म्हणता का, परमेश्वरा मी अहीमलेख याजकाला भेटण्यासाठी चाललो आहे, मी तिकडे जाऊन काही काळापर्यंत तेथे मी विश्रांती घेतो, किंवा मला याजकासोबत काही वेळ घालवण्याची इच्छा आहे, तेथे मी प्रार्थना करू इच्छित आहे, मी तेथे काही काळ रिलॅक्स होऊ इच्छित आहे, तुझ्या मंदिरापेक्षा अधिक, तू निवडलेल्या याजकासोबत राहण्यापेक्षा अधिक मला शांती मिळेल अशी जागा दुसरी कोणती असेल, असं बोलून तो देवाकडून परवानगी घेऊन गेला होता का? नाही प्रियांनो. जर खरोखर त्याने परमेश्वराकडून परवानगी घेऊन अहीमलेखाकडे गेला असता तर तो तेथे खरं बोलला असता. दावीद, तुम्ही एकटेच का आलात? हा प्रश्न विचारल्यावर दावीद काय म्हणाला? माझा धनी शौल याने मला एका कामगिरीवरती पाठवलं आहे, कोणाला काही सांगण्याची मनाई केली आहे, लबाडी केली. खरं तर शौलाने त्याला पाठवलेलं नव्हतं. शौल हा दाविदाचा पाठलाग करत होता. दावीद कधी भेटेल, कधी मी त्याला मारेल असं तो षडयंत्र रचत होता. तो त्याला मारू पाहत होता. तो अहीमलेखाला सांगू शकत होता ना? मला तुम्हाला एक सत्य सांगायचं आहे. ते सत्य म्हणजे मला मारण्यासाठी शौल माझा शोध करत आहे. यामुळेच मी येथे लपण्याकरिता आलेलो आहे. तो हे सांगू शकत होता ना, पण नाही सांगितलं. तुम्ही जर वरील वचनांकडे पाहिलं, चला पाहूया विसाव्या अध्यायामध्ये बेचाळीसावं वचन पाहूया. एक्केचाळीस वचनापासून वाचतो. योनाथान आणि दावीद तेथे भेटले त्याविषयी लिहिलेलं आहे. तो पोरगा निघून जाताच दावीद दक्षिणेकडील एका ठिकाणाहून उठून आला व त्याने भूमीवर उपडे पडून तीनदा नमन केले. मग एकमेकांचे चुंबन घेऊन ते रडू लागले. दावीद तर मनस्वी रडला. तेव्हा योनाथान दावीदाला म्हणाला, सुखरूप जा, परमेश्वर तुझ्या माझ्यामध्ये आणि तुझ्या माझ्या संततीमध्ये निरंतर साक्षी असो. आपण दोघांनी परमेश्वराच्या नामाने आनभाग केली आहे. मग तो उठून चालता झाला व योनाथान नगरात गेला. शौल आपल्याला मारून टाकेल या भीतीने जेव्हा दावीद भयभीत झालेला होता, तेव्हा शौलाचा मुलगा योनाथान याने जाऊन दावीदाला सांत्वन दिलं, हिंमत दिली. तू धैर्याने राहा, तुला काही होणार नाही असं बोलून त्याने त्याला हिंमत दिली. ते दोघेही मिळून रडले. त्यानंतर त्यांचं सांत्वन झालं. तेव्हा तो बोलला, तू जा, असं बोलून योनाथानाने दावीदाला पाठवून दिलं. नंतर तेथून जेव्हा दावीद अहीमलेख नावाच्या याजकाकडे गेला, जेव्हा तो एकटाच आला हे पाहून अहीमलेख घाबरला. राजाचा जावई दावीद एकटा का आला आहे? होणारा जो राजा आहे तो एकटाच का आला आहे? त्याला प्रश्न विचारल्यानंतर दावीदाने जे उत्तर दिलं ते खोटं होतं. नंतर दावीद उपाशी असल्यामुळे त्याने अहीमलेखाजवळ खाण्यासाठी काही मागितलं. त्याने मागितल्यावर याजकाने त्याच्या खाण्याची व्यवस्था केली. तेव्हा तरी सांगितलं पाहिजे होतं, माझी परिस्थिती चांगली नाहीये, मला मारण्यासाठी शौल माझा पाठलाग करत आहे, मी सुटून पळून आलेलो आहे, देवाने माझं संरक्षण करावं यासाठी माझ्यासाठी प्रार्थना करता का? असं प्रार्थनेचं सहाय्य मागितलं असतं तर बरं झालं असतं. पण देवाच्या सेवकाकडे जाऊन देखील, याजकाकडे येऊन देखील आपलं ओझं त्याला न सांगता, प्रार्थनेची मदत न घेता दाविदाने काय मागितलं माहीत आहे? येथे तुझ्याकडे एखादी तलवार आहे का? एखादं चांगलं शस्त्र तुझ्याकडे आहे का? पाहूयात चला. पहा आठ वचनापासून. मग दावीद अहीमलेखाला म्हणाला, येथे तुझ्याजवळ एखादा भाला किंवा तलवार आहे काय? राजाची कामगिरी एवढ्या निकडीची होती की मी आपली तलवार किंवा आपली दुसरी हत्यारे बरोबर आणली नाहीत. मी माझी तलवार विसरून आलेलो आहे. तुझ्याकडे भाला किंवा एखादी तलवार आहे का? राजाने जी कामगिरी मला दिली ते काम लवकर आटोपण्याच्या प्रयत्नामध्ये मी तलवार देखील विसरून आलो आहे. पुन्हा त्याने लबाडी केली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जेव्हा आपण परमेश्वराच्या विरोधात चालत असतो तेव्हा त्या वर्तनाने काय होतं, आपल्याकडून अधिक चुका घडत असतात.
दावीद तिकडे आला तेव्हा त्याने लबाडी केली. राजाने मला पाठवलं म्हणून मी आलो आहे. आणि दुसरं, तुझ्याकडे तलवार आहे का? मी तलवार विसरलो आहे. तेव्हाही त्याने लबाडी केली. दावीद तिकडे लबाडी का करत होता? लबाडी करण्याची गरज काय होती? काय कारण माहित आहे? शौल मला मारून टाकेल या भीतीने दावीद भरून गेला होता. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला निर्भय होऊन जगायचं आहे तर देवाच्या अभिवचनांवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. त्या अभिवचनावर आपण विश्वास ठेवला तर सैतानाने आमच्या जीवनात कितीही भीती आणल्या तरी सैतानासमोर ते वचन ठेवून, हे पहा, हे वचन देवाने मला दिलेले आहेत. तू सांगत आहेस ना तुला नोकरी मिळणार नाही, तुझं लग्न कधीच जमणार नाही, तुला कधीही संतती होणार नाही, आता कधीच तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी दूर होणार नाहीत, हा आजार बरा होणार नाही, तू या आजारात मरून जाशील, अशी सैतान तुमची परीक्षा घेऊन तुम्हाला प्रश्नात पाडून तुम्हाला दुःखी करून तुम्हाला निराश करत असतो. तेव्हा भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही देवाच्या वचनांवरती विश्वास ठेवा, कारण सैतान हा केवळ परमेश्वराच्या वचनांनाच घाबरत असतो. तुम्हाला आठवतं ना, सैतानाने जेव्हा येशूची परीक्षा घेतली तेव्हा येशूने सैतानाचा सामना कशाने केला माहीत आहे? देवाच्या वचनाद्वारे. येशूने वचनाद्वारे सैतानाचा सामना केला. चला आपण पाहूया मत्तयाचं शुभवर्तमान चौथा अध्याय सुरुवातीचे वचन. पहा, या ठिकाणी येशू ख्रिस्ताने कशा प्रकारे सैतानाचा सामना केलेला आहे. त्याने वचनाद्वारे सामना केलेला आहे. यामुळे मी पुन्हा सांगत आहे, आपल्या हृदयात व जीवनामध्ये वचन अतिशय गरजेचं आहे. पहा येथे पहिल्या वचनापासून. तेव्हा सैतानाकडून येशूची परीक्षा व्हावी म्हणून आत्म्याने त्याला अरण्यात नेले. मग त्याने चाळीस दिवस व चाळीस रात्री उपवास केला. त्यानंतर त्याला भूक लागली. तेव्हा परीक्षक त्याच्याजवळ येऊन म्हणाला, तू देवाचा पुत्र आहेस तर ह्या धोंड्याच्या भाकरी व्हाव्यात अशी आज्ञा कर. परंतु येशूने त्याला उत्तर दिले, मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल असा शास्त्रलेख आहे. सैतानाने येऊन परीक्षा घेतली, जर तू देवाचा पुत्र आहेस तर धोंड्याच्या भाकरी करून त्या खा. चाळीस दिवस उपवास केलास, तू आता उपाशी आहेस, या धोंड्याच्या भाकरी करून तू खा. असं म्हटल्यावर येशू ख्रिस्ताने वचनाद्वारेच त्याला उत्तर दिलं. दुसरं पाचवे वचन, मग सैतानाने त्याला पवित्र नगरीत नेऊन मंदिराच्या शिरोभागी उभे केले आणि त्याला म्हटले, तू देवाचा पुत्र आहेस तर खाली उडी टाक, कारण असा शास्त्रलेख आहे की तो आपल्या दूतांना तुझ्याविषयी आज्ञा करील आणि तुझे पाय धोंड्यावर आपटू नये म्हणून ते तुला हातांवर झेलून धरतील. प्रियांनो, कृपया लक्ष द्या. बऱ्याचशा संदर्भांमध्ये सैतान अतिशय धूर्तपणाने तुमच्या जीवनाचा नाश करण्याकरिता वचनाचा वापर देखील करत असतो. अनेकशा प्रसंगी वचनाचा प्रचार करणाऱ्यांद्वारे देखील तो तुम्हाला परीक्षेमध्ये पाडेल.
आणि अनेकदा निरर्थक असे स्वप्न देखील तो तुम्हाला दाखवेल. तुम्हाला संभ्रमामध्ये टाकणारे दर्शन देखील तो तुम्हाला देईल. येशू ख्रिस्ताने वचनाद्वारे जेव्हा सैतानाचा सामना करण्याचा प्रयत्न केला तेव्हा सैतानाने अतिशय धूर्तपणाने वचनाचाच वापर केला. तू या टेकडीवरून खाली उडी मार. बायबलमध्ये म्हटलं आहे ना, तुझ्या पायांना धोंड्याची ठेच लागू नये म्हणून तो आपल्या दूतांना पाठवेल असं म्हटलं आहे ना. तू उडी टाक. येशूने त्याला म्हटले, आणखी असा शास्त्रलेख आहे, परमेश्वर जो तुझा देव त्याची परीक्षा पाहू नकोस, देवाची परीक्षा घेऊ नकोस. प्रियांनो, वचनाद्वारेच येशूने उत्तर दिलं. पुढे सैतानाने त्याला एका अतिशय उंच डोंगरावर नेऊन त्याला जगातील सर्व राज्ये व त्यांचे वैभव दाखवले आणि त्याला म्हटले, तू पाया पडून मला नमन करशील तर मी हे सर्व काही तुला देईन. तेव्हा येशू त्याला म्हणाला, अरे सैताना, चालता हो, कारण असा शास्त्रलेख आहे की परमेश्वर तुझा देव ह्याला नमन कर व केवळ त्याचीच उपासना कर. येशूने सैतानाला कसं हरवलं माहीत आहे? जेव्हा त्याने परीक्षा घेतली तेव्हा वचनाद्वारेच त्याला हरवलं. भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या हृदयात जर देवाचं वचन असेल तर त्या सैतानाला सहजपणे तुम्हाला परीक्षेत पाडता येणार नाही. तो परीक्षा घेईल, परंतु तुम्हावर विजय मिळवेल हे मात्र शक्य नाही. महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, परमेश्वरा, आम्हाला पाय आहेत म्हणून आम्ही चालू शकत आहोत. यामुळे जर आम्ही तुझ्या इच्छेच्या विरोधामध्ये जर पाऊल टाकले तर तर आम्ही आमच्या आयुष्यामध्ये अतिशय मोठे संकट ओढावून घेऊ. बरेचसे कष्ट आणि हानी आम्हाला सोसावी लागेल. आज आत्मिक व्यक्तीच्या प्रवासाविषयी अतिशय स्पष्टपणे तू आम्हाशी बोलला आहेस. परमेश्वरा, आमच्या आयुष्यामध्ये आम्ही जेव्हाही आमच्या घराच्या बाहेर पडू, तुझ्या परवानगीनेच आम्ही बाहेर पडलो पाहिजे. तुला सोबत घेऊन बाहेर आम्ही गेलो पाहिजे. तुला सोडून आम्ही कोणत्याही ठिकाणी जाऊ नये बापा. जर आम्ही अशा प्रकारे गेलो तर ते आमच्यासाठी श्राप ठरेल, ते आमच्या जीवनासाठी हानिकारक ठरेल. आम्हाला लबाडीमध्ये पडावं लागेल. देवा, तू आमचं सहाय्य कर. आजपर्यंत नकळत टाकलेल्या चुकीच्या पावलांबद्दल दे बापा तू आम्हाला कृपेने क्षमा कर. शुद्ध असं हृदय तू आम्हाला प्रदान कर. निष्कपट असं मन तू आम्हाला दे. प्रामाणिकपणे जगण्याची कृपा तू आम्हाला दे. पेरलेल्या वचनाला आमच्या जीवनामध्ये फळ येऊ दे व आमच्या जीवनाला तू आशीर्वादित कर. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागत आहे बापा, आमेन.
Address Calvary, post box number thirty, Kukatpally, Hyderabad seventy two.